नमस्कार, मी विक्रांत शंके, महाराष्ट्र जीवन न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. लातूर शहरामध्ये चारशेपेक्षा जास्त C N G L P G bomb फिरत आहे. होय, ही घटना खरी आहे, कारण प्रादेशिक परिवहन विभागाची कसल्याही प्रकारची परवानगी न घेता या ठिकाणी एल पी जी आणि सी एन जी किट जे बाहेरच्या राज्यांनी त्याला भंगारमध्ये काढले आहेत, अशा प्रकारचे सी एन जी किट या ठिकाणी ऑटोला बसवण्यात येत आहेत. आणि या विरोधामध्ये लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या परिवहन विभागाचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी समुखराव यांनी उपविभागीय अधीक्षक असतील, पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील, या सर्वांना निवेदन दिलेलं आहे. आपल्यासोबत या घटनेवर, या बाबीवर बोलण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, लातूर शहरामध्ये अनधिकृत अशा प्रकारची L P G C N G auto चालकांना जे काही गॅरेज मालक आहेत किंवा सी एन जी किटचे बसवणारे जे दुकानदार आहेत ते बसवून देत आहेत, तर काय सांगाल या सगळ्या? तुम्ही निवेदन सुद्धा दिले याच्यावर.
आम्ही आम्हाला काही रिक्षा चालकांचे तक्रार आल्या की आमच्या गाडीची पासिंग आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी सी एन जी किंवा एल पी जी बसवलो आहोत त्या मालकाने आमच्यासोबत फ्रॉड केलेला.
हां.
आम्ही त्याला वारंवार सतत त्याच्याकडे जाऊन सुद्धा आम्हाला पासिंग लेटर द्या असे म्हण म्हणून सुद्धा त्यांनी आम्हाला पासिंग लेटर दिले नाहीत.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं म्हणणं आहे की दोन दोन वर्षे रिक्षा वापरले आहेत एल पी जी किट किंवा सी एन जी किट, तर आम्ही ते देऊ शकत नाही.
हम्म.
परंतु आम्हाला एक असं म्हणणं आहे की ज्यावेळेस आम्हाला म्हण म्हणण्यात आलेलं आहे ऑटो रिक्षा चालकांना की तुम्ही किट बसवल्यानंतर आम्ही तुम्हाला पासिंग करून देऊ, परंतु ह्या गोष्टी होत नाही.
हम्म. हम्म.
आणि ऑटो रिक्षा चालकाला एकच विनंती करतो की आपण आपण स्वतःच्याही जीवाला खेळत आहेत आणि नागरिकांच्या जीवासोबत खेळत आहेत.
हम्म.
चालता फिरता बॉम्ब लातूर शहरामध्ये घेऊन फिरत चारशेहून अधिक ऑटो रिक्षामध्ये अनलिगली त्याची कुठल्याही प्रकारचे शासनाने परवानगी दिलेली नाही.
हम्म. परवाने नाहीत. हम्म.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी ऑफिस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय या विषयावर आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या ठिक या पा ह्याच्यामध्ये जर ही कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन असं छेडण्यात येणार आहे.
अच्छा, तर यावर प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील, जिल्हाधिकारी किंवा पोलीस प्रशासन यांनी कशा प्रकारची कारवाई करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
असं की सध्या जी नवीन रिक्षा आलेली आहेत
हम्म.
त्या रिक्षामध्ये हे हे दिलेलं आहे की गॅस मॉडेलच्या हिशोबामध्ये जर तो गॅस मॉडेलचा असेल तर त्याच्या प कंपनीनं दिलेला आहे की ह्या रिक्षामध्ये गॅस टाकायचा.
हम्म. हम्म. हा.
परंतु काही ठिकाणी असं होत आहे की भंगारमधून आणलेल्या सी एन जी किट आणि एल पी जी किट हे त्या रिक्षाला बसवलं जातं, परंतु एल पी जी पंप आणि सी एन जी पंप ते सुद्धा यामध्ये गॅस सोडत आहेत.
हम्म.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे, नाहीतर लातूरकरांच्या जीवाला खूप मोठा धोका आहे. हे आम्ही आवाहन करण्यात आलेलं आहे.
लातूर शहरामध्ये आम्ही जे निवेदन दिलेले आहे, जिल्हाधिकारी मॅडम, एस पी ऑफिस व प्रादेशिक परिवहन कार्यालय याहून सुद्धा जर यावर कारवाई होत नसेल तर स्वतःहून लातूर शहर काँग्रेस कमिटी ऑटो रिक्षा परिवहन विभागाच्या वतीने हा खूप मोठी कारवाई करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
जवळ आहे, जवळ आहे.
आणि जर हे झालं नाही तर लातूर शहरामध्ये जे अल्टर करणारे ऑटोमोबाईल्स असतील, काही गॅरेजवाले असतील, यांच्यावर जर कारवाई नाही झाली आणि यांनी जर तात्काळमध्ये हे काम बंद केलं नाही तर आम्ही त्यावर कारवाई करण्याचं ठरवलं आहे.
तर पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी प्रशासन असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील, या सर्वांनी, इथल्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा <clears throat> मोठ्या प्रमाणावर या गोष्टीची गंभीर अशा प्रकारची दखल घेतली पाहिजे. अशा प्रकारे जर अल्टर केलेले C N G L P जीचे ऑटो रिक्षा लातूर शहरामध्ये फिरत असतील तर हा नागरिकांच्या, तुमच्या माझ्या जीवाला खूप मोठा धोका आहे. <clears throat> येणाऱ्या काळामध्ये या यंत्रणांना अशा प्रकारच्या अल्टर केल्या जाणाऱ्या घटनांना चाप बसेल अशी अपेक्षा समाजातल्या सगळ्या स्तरातून जाणून येत आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन अनुभवसह Maharashtra Jivan News साठी लातूर.